नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे प्राईम या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. जिल्हाध्यक्ष pradeep garatkar यांचा उद्या अजित पवार गटाला रामराम. इंदापूरमध्ये pradeep garatkar विरुद्ध भरत शहाचा रंगणार सामना. नवले ब्रिज दुर्घटनेतील कुटुंबाला डॉक्टर neelam goreंनी दिला धीर. आणि पुण्याच्या इंदापुरात राजकीय घडामोडींना वेग. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राज्याचे कृषी मंत्री dattatray bharne नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज इंदापूर दौऱ्यावर होते. यावेळी इंदापूर नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर राजकीय गाठीभेटी घेण्यात आल्या. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भरत शहा यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी दिल्यानं pradeep garatkar यांच्यामध्ये तीव्र नाराजी असल्यानं याच पार्श्वभूमीवर pradeep garatkar उद्या राष्ट्रवादी गटाला राजीनामा ठोकणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पुणे जिल्हाध्यक्ष pradeep garatkar हे उद्या इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी स्थानिक आघाडीमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे इंदापूरमध्ये अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शहा यांच्या विरोधात pradeep garatkar असा सामना पाहायला मिळणार आहे. याशिवाय जिल्हाध्यक्ष गारटकर हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा पुणे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देखील देणार आहेत. यामुळे अजित पवार गटाला हा मोठा धक्का मानला जातोय.
मला डावलण्याचा विषय नाही, मला नगराध्यक्ष व्हायचं नव्हतं पहिली गोष्ट. पण जो मनुष्य आज या क्षणापर्यंत पक्षात नाही त्याला पक्षात घेऊन तुम्ही उद्या उमेदवारी देणार आणि ज्यांनी तुमच्यासाठी काबाड कष्ट केले 20-20 वर्ष, आज तुम्ही मिनिस्टर आहात या पोरांच्या त्यागामुळे आहात, त्यांचं काय करायचं ते सोडून त्यामुळे अशा पद्धतीनं कार्यकर्ता राहतो का? संघटना टिकते का? ही संघटना उद्या संपली तर तुम्ही उद्या तिथं नेते दिसणार आहे का? हे याचं कोणी गणितच मांडणार नसेल आणि किती अंतकरणापासून सांगितलं तर ह्यांना काहीतरी ह्यांचं भांडण पडलंय, त्यांचं भांडण, सगळ्याचे अन्याय सहन करून इथपर्यंत आलोय मी. मला नाही काय वाटत कोणाचं, मला काहीच नको होतं ना अध्यक्षपद नव्हतं, ते म्हणले महामंडळात मला काही नको होतं. सन्मान, आत्मसन्मान प्रामाणिक कार्यकर्त्याचा कुठंतरी ठेवा. त्या आम्ही काय स्वतःसाठी करत होतो.
तुमची भूमिका ठाम आहे.
भूमिका ठाम आहे. उद्या मी माझ्या पक्षाचा जे आजपर्यंत काम केलं त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात माझीच उमेदवारी आहे. तर माझी नैतिकता मला असं सांगते की या ठिकाणी आपण राजीनामा देऊनच पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे जिल्हाध्यक्षपदाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पण मी या ठिकाणी राजीनामा देतो.
विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर neelam gore यांनी नवले ब्रिज येथे झालेल्या दुर्दैवी दुर्घटनेतील पीडित नवलकर कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. डॉक्टर गोरेंनी कुटुंबाला मानसिक आधार देत परिस्थितीची माहिती घेतली आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांशी सविस्तर संवाद साधल्याचं पाहायला मिळाले.
नवले ब्रिजच्या जवळच्या अपघातामध्ये दगावलेल्या कुटुंबामधले सदस्य नवलकर आणि दाभाडे कुटुंबातल्या सदस्यांची भेट घेतली. ते एकमेकाचे नातेवाईकच आहेत आणि प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे, कारण 4 मृत्यू दोन्ही या कुटुंबातले मिळून झालेले आहेत. त्याचबरोबर आम्ही इकडच्या सर्कल ऑफिसरनाही बरोबर बोलावलं होतं, जेणेकरून यांनी दिलेल्या नुकसान भरपाई किंवा अन्य प्रकारचं पुनर्वसन या सगळ्या बाबतीतली वस्तुस्थितीमध्ये एक गोष्ट फार अस्वस्थ करणारी निदर्शनास आलेली आहे, ते म्हणजे अपघात झाल्यावर अनेकांनी काचा एकत्र करतो असं दाखवून प्रत्यक्षात आधार कार्ड, त्याचबरोबर त्यांचे मोबाईल फोन्स आणि इतर कागदपत्र पळवलेली आहेत. ही खूप गंभीर घटना आहे आणि मी स्वतः SP यांच्याकडे, CP यांच्याकडे ही विषय देणार आहे. मी यापूर्वीच माननीय नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 8-10
इंदापूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून इंदापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष भरत शहा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भरत शहा यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भरत शहा यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीला पुणे जिल्हाध्यक्ष pradeep garatkar यांचा विरोध कायम आहे. त्यामुळे गारटकर यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या स्फोटानंतर राज्यभर अलर्ट जारी झाला असताना पुण्यातील स्वारगेट परिसर मात्र अजूनही सुरक्षेअभावी असुरक्षितच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात अतिरिक्त सतर्कतेचे आदेश दिले असले तरी प्रत्यक्षात स्वारगेट मेट्रो स्टेशन परिसरात CCTV camera नसल्याचं समोर आले. संवेदनशील काळात इतक्या महत्त्वाच्या ठिकाणी मूलभूत सुरक्षा नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजी असून प्रशासनाच्या तयारीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
गेल्या काही दिवसापूर्वीच दिल्ली येथे एक भीषण बॉम्बस्फोट झाला होता. यानंतर संपूर्ण सुरक्षा यंत्रणा हाय अलर्ट करण्यात आले होते. देशभरात सुरक्षा व्यवस्था वाढवली गेली होती आणि अशाच प्रकारची सुरक्षा व्यवस्था वाढवण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी पुण्यासाठी दिले होते. पण एकंदरीत पाहायला गेलं तर आता सध्या आपण या मेट्रो स्टेशन परिसरात आहोत आणि या ठिकाणी कोणतीही सुरक्षा व्यवस्था आपल्याला दिसत नाहीये. या ठिकाणी पाहायला गेलं तर CCTV कॅमेरे मेट्रो स्टेशन आहे याच्या परिसरात आपल्याला दिसत नाहीये. खूप मोठ्या प्रमाणात इथे हलगर्जीपणा दिसत आहे. स्वारगेट हे पुण्याचे एक प्रमुख प्रवेशद्वार मानले जाते. इथे मेट्रो स्टेशन, ST बसस्थानक आणि PMPLचा एक मोठा डेपो आहे. सतत चालणारी इथे बाजारपेठ, येणारे जाणारे कर्मचारी, येणारे जाणारे जे प्रवासी आहेत, दिवसभर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. एवढी वर्दळ असलेल्या ठिकाणी सुद्धा सुरक्षा व्यवस्था जशी असावी तशी बिलकुल नाही. पण इथलं वास्तव बघितलं तर अगदी निराशाजनक आहे. या परिसरात एकही व्यवस्थित चालणारा CCTV camera तर नाहीच आहे, पण एकंदरीत पाहायला गेलं तर हे फक्त कॅमेरा नावालाच लावले आहेत का असं सुद्धा आपल्याला म्हणावे लागेल. यामुळे या पोलिसांनी या भागातील हालचालीची तातडीची माहिती मिळत नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चोरीच्याही घटना घडतात, बॅगा पळवण्याच्या घटना घडतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये वाद सुद्धा होतात.
या एकंदरीत घटनेची पोलिसांना व्यवस्थित माहिती मिळत नाही. पण एकंदरीत पाहायला गेलं तर एवढ्या वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारची जी सुरक्षा जी या पोलिसांकडून किंवा या मेट्रो स्टेशन जे कर्मचारी किंवा प्रशासन आहे यांनी अशा प्रकारे या सुरक्षेकडे अनदेखा केला आहे हे आपल्याला पाहावं लागेल. केंद्रात जे आपण एकंदरीत पाहायला गेलं तर हा जो मेट्रो स्टेशन परिसर आहे हा एक खूप गजबजलेला परिसर मानला जातो आणि या ठिकाणी आता पाहायला गेलं तर इथे कुठेही कॅमेरा नाही. आपण पाहत आहात की या ठिकाणी कुठेही कॅमेरा आपल्याला दिसणार नाही आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अनधिकृत स्टॉल सुद्धा आपल्याला दिसत आहेत. या अनधिकृत स्टॉल येथे पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात गॅसचाही वापर केला जातो. मेट्रो स्टेशन एक संवेदनशील परिसर मानला जातो आणि या ठिकाणी अशा प्रकारे जर गॅसचा वापर केला जातो तर हे खूप एक धोकादायक मानलं जातं. आणि या ठिकाणी आता पाहिलं गेलं तर या मेट्रो स्टेशनच्या परिसरात आपण बघितलं तर या ठिकाणी जर सुरक्षा आपण एंट्री गेट आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे स्कॅनिंग मशीन नाहीये किंवा जे पोलीस आणि पोलीस यंत्रणा नाही या ठिकाणी. आणि आज सुद्धा पाहायला गेलं तर आजही आम्ही आता स्वतः पाहिले, आम्ही व्हिडिओही काढला आहे त्या बाबतीत. या ठिकाणी पाहायला गेलं तर कोणतेही सुरक्षा रक्षक आम्हाला आत दिसले नाहीत. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर स्वारगेट या परिसरात हा खूप मोठा आणि गजबजला परिसर आहे. या ठिकाणी बाहेरही कोणतेही पोलीस नाही आहेत. या ठिकाणी स्वारगेट पोलीस स्टेशन आहे, या ठिकाणी शेजारीच एक नेहरू पोलीस चौकी सुद्धा आहे. पण या ठिकाणी पोलीस प्रशासन म्हणा यांच्याकडून खूप मोठा हलगर्जीपणा केला जात आहे. पण आता एकंदरीत पाहायला गेलं तर खूप मोठी घटना घडल्यानंतर पोलीस प्रशासन या सर्व गोष्टीकडे लक्ष देणार का हे आता आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
भारतीय सैन्य दलात असलेल्या वडिलांना पाहून आपणही सैन्यात अधिकारी व्हावं असं स्वप्न पाहणाऱ्या अर्जुन राजकुमार डुरे याची राष्ट्रीय संरक्षण अकादमीत प्रशिक्षणासाठी निवड झाली आहे. विशेष म्हणजे कुठलेही क्लासेस न लावता नियमित अभ्यासाच्या बळावर अर्जुन डुरे यानं या अखिल भारतीय परीक्षेत 230वा क्रमांक मिळवलाय. त्याचं हे यश इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कात्रज येथील मनपा आरोग्य कोठीचे मुकदम पाटोळे साहेब यांच्या पुढाकारानं संतोष नगर डीमार्ट परिसरातील कचरा टाकण्याची जागा पूर्णपणे बदलली आहे. नागरिक रस्त्यावर घरगुती कचरा टाकत असल्यानं परिसर अस्वच्छ झाला होता. मनपानं सेवक नेमूनही परिस्थिती कायम होती. मात्र पाटोळे साहेबांनी स्वतः लक्ष घालून त्या ठिकाणचे रूपांतर स्वच्छ, आकर्षक आणि सुंदर जागेत केलंय. या कार्याचं आता समाजातून कौतुक होत आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीतील श्री मार्तंड देवस्थानच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर बहुउद्देशीय भवन, मल्हार सृष्टी प्रकल्प, अन्नदान इमारत व दर्शन मंडप या सुमारे 52 कोटी रुपये खर्चाच्या नियोजित वास्तूंचे भूमिपूजन करण्यात आले. जेजुरी गडाच्या पायथ्याशी ऐतिहासिक होळकर तलावाच्या काठावर सुमारे 1.5 एकर जागेत राजमाता अहिल्यादेवी होळकर बहुउद्देशीय भवन उभारलं जात आहे. यात पहिल्या टप्प्यात 17 कोटी रुपये खर्चून पौराणिक व ऐतिहासिक वास्तू संग्रहालय, सांस्कृतिक सभागृह, ग्रंथालय, भक्त निवास या कामांचा सहभाग आहे.
कोट जय मल्हार. श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीने आज नियोजित अशा बहुउद्देशीय इमारतीचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय दिमाखात आता पहिल्या टप्प्यात 17 कोटीचं काम या ठिकाणी सुरुवात भूमिपूजन आज होतंय. पुढील टप्प्यात 18 कोटीचं काम पण प्रस्तावित आहे. त्याचप्रमाणे आज मल्हार सृष्टी असेल, जे 15 कोटीचं काम आहे, जो आमचा सर्व विश्वस्त मंडळाचा भाविकांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याचंही भूमिपूजन आज संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे दर्शन मंडप असेल, दर्शन बारे असेल, त्याचंही भूमिपूजन आज संपन्न होणार आहे. भाविकांचा येणारा प्रत्येक रुपयाचा हिशोब ठेवून आणि त्याला कोणतीही गळती न होता सातही विश्वस्त मंडळाने, सर्व तहसीलदार असतील आठवे, या सर्वांच्या एकमताने आम्ही हा पैसा पूर्णपणे भाविकांच्या सोयीसाठी वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे की जो भाविकांनी ज्या श्रमाने, ज्या कष्टाने कमवलेला पैसा आहे आणि ज्या श्रद्धेने देवाला वाहिलेला आहे, त्या श्रद्धेचं पावित्र्य ठेवून विश्वस्त मंडळ आमचं पूर्णपणे काम करत आहे आणि त्या पैशाचा सदुपयोग करण्याचा आमचं प्रयोजन आहे.
पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या लोणावळ्यात स्थानिक वाहन चालकांची दादागिरी दिवसेंदिवस वाढत चालल्याच्या तक्रारी पर्यटकांकडून होत आहेत. बाहेरून येणाऱ्या कार चालकांना तसेच ओला उबर चालकांना लक्ष्य करत मारहाण करणे, विंडशील्ड फोडणे आणि धमकावणे असे प्रकार खुलेआम होत आहेत. काल पार्किंगच्या क्षुल्लक कारणावरून एका बाहेरील वाहन चालकावर स्थानिकांनी हल्ला केल्याची बाब समोर आली आहे. यावर तातडीनं उपाययोजना करण्यासाठी मागणी पर्यटक करतायत.
इंदापूर तालुक्यातील माळवाडी रोडवर भरधाव वेगातील मालवाहतूक पिकअपचा ताबा सुटल्यानं वाहन रस्त्याच्या मधोमध पलटी झाल्याची घटना घडली आहे. शेतातील माल आणण्यासाठी जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झालाय. या दुर्घटनेत पिकअप चालक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या बातमीसह वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.